मम्मी.
बोल बाई.
काय शिजते कुकरमध्ये?
तुला काय वाटतंय कुकर मध्ये खिचडी?
काय माहिती आता, मी तर झोपली होती.
अगं, आज पप्पानी मटण आणलंय.
अच्छा.
हा, बघुल्यात टाकल्यावर शिजत नाही लवकर, मग कुकर मध्ये लावले आज शिट्ट्या मारायला.
बरं.
शिजला असं बंद करते ते.
एवढं लवकर?
हा, चार पाच शिट्ट्या झाल्या, बरंच वेळ झाला शिजत. भाकरी करून घेतल्या ना. अशा मस्त बाजरीच्या भाकरी पातळ पातळ केल्या, मोठ्या मोठ्या. आणि आज काळ्या मसाल्यातलं बनवणार आहे. कांदा जरा जास्तच काळा केला आणि खोबरं भाजून घेतलंय. बाकीचा मसाला आयताच आहे सगळा. ते वाटून घेते आता मिक्सरमध्ये. अद्रक लसूणची पेस्ट करते पहिली, त्यात थोडी कोथिंबीर टाकते. चिकन रोज खातो, आज जरा मटणच आणा. कशाचं मटण इकडं आपल्या इकडं राहतं बकऱ्याच्या इकडे शेळ्यात का असतात म्हणून मग ते नको म्हणत असते. पण ते माणूस ओळखीचा आहे, हे म्हणले चांगलं बकरं पडलं होतं माझ्यासमोर, मग बकऱ्याचंच घेऊन आलोय. त्याच्यामुळे आम्ही बकऱ्याचं मटण खात नाही इकडं मुंबई साईडला. शेळ्याच असतात कापायला नुसत्या. समोर जर असं कापलं तर मग आणीत असतो. अद्रक लसूणची पेस्ट बनवते. पाणी टाकलंय का मग?
पप्पा कुठे गेले?
अद्रक लसूण पेस्ट बनवली. आता हे खोबरं आणि कांदा का आणते करून. तुला लागली ना तर याच्यातलीच घे बघ आता, एवढी काय मला लागणार नाही. आता खोबरं आणि कांदा आणते. बाकीचा मसाला बनवलेलाच आहे आता सगळा, त्याच्यामुळे काही एवढं हे नाही. हे बघा, असं मस्त सुक्क वाटून आणलंय आज, पाणी नाही टाकलं त्याच्यात, असंच आणलंय बिना पाण्याचं वाटून. तर लसणाची फोडणी देते, तर लसूण सोली दे. ताजा लसूण आहे ना, मोठ्या मोठ्या कुड्यात, आणि जास्त आणला का हे होतंय. चंग्याची आणि खांड्याची मजा आहे आज. त्याला बघ ना, ते भात टाकला तर खाल्ला नाही त्याने रात्री बी. राशाच्या भाताची खिचडी केली ती तर नाही खाल्ली त्यांनी.
भोगल्यात फोडणी देते. थोडा स्लोच करते गॅस. असा कांदा लसूण मसाला बनवतात घरी, पण आपल्याला कुठं जास्त जेव्हा बनवायचं तेव्हा बनायचा, टाकायचा भाजी. बकऱ्याचं मटण उलट चांगलं असतंय स्नेहा. तुम्हाला लागली सवय ती बॉयलर कोंबडीचं मटण खाय, चिकन खायची. बस झालं एवढं, उकड काढून देते.
जसं त्या त्या चिकनची सवय लागली होती बचपनपणे, तसंच लावली असते <laughs>
हा, बचपनपणी. आता नाही खायला लागली तुला.
लहानपणापासून द्यायचं ना खायला.
अगं, गावठीच आणलं तरी म्हणते त्याला मांस नसतंय. बॉयलर कोंबडीचे लेग पीस मोठाले राहते, गावरान कोंबडीचे लेग पीस बारीक राहते, तर म्हणते त्याला बारीक नाही, मांसच नाही त्याला. आणि बॉयलर कोंबडीचं चिकन सफेद राहतं, आपला गावठी कोंबडीचा लाल जरी दिसत. तेल गरम होतंय. तापलंच नाही बाई अजून. लसूण लाल झालाय, थोडस बाजरीचं पीठ टाकणार आहे, तेलातच भाजून घेते. अद्रक लसूण पेस्ट टाकते थोडीशी. बाजरीचं पीठ टाकलं का असं मस्त लाल जरी भाजून द्यायचं. बाजरीच्या पिठाने ना रस्सा लय मस्त लागत. आता कोथिंबीर टाकते. आता बाकीचे मसाले टाकते. घरगुती गरम मसाला टाकते 1.5 चमच. लाल तिखट टाकते, एवढं टाकते. हिरवी मिरची नाही घातली मी आज. आणि हळद टाकते 1 चमच. मसाला परतून द्यायचा जराशी, उकड मधलं पाणी टाकायचं उलसं, मसाला परतून द्यायचा चांगला.
मसाला परतला, आता येऊ मटण टाकून देते त्यात. थोडीच भाजी बनवणार आहे मस्त पैकी. खोबरं आणि कांदा वरून टाकणार याला.
खिडकी खोल थोडीशी, नाही तर खिडकी खोल थोडी.
हम्म? खिडकी खुला लागते, गॅसला हवा लागते मग. फॅन चालू केला की फॅनचा आवाज येतोय. बस झाला का एवढा रस्सा?
हम्म.
हा.
जास्त पातळ पण नाही चांगलं लागत.
बस झाला.
हे बघा आमचं खिडकीच्या बाहेरचं वातावरण. नवीन घरं बनत आहेत आमच्या मागं.
हे बघ असा घट पातळ झालाय, मस्त झालाय.
मस्त.
हे बघ कशी हवा लागते, खिडकी खोलली का गॅसला हवा लागते.
ठसका उठला ना.
मीठ एक चमच टाकलं होतं पहिले, टाकू का अजून थोडं?
टेस्ट कर आधी.
टेस्ट करते, नाही तर होईल खरड भाजी. हा, बरोबर आहे, बरोबर आहे. लागलं तर घेते वरून खायला. तुझ्या पप्पाला जास्तच लागत मीठ जराशी.
टाकून खाते.
हातीन चटते टाकून वरून. आमच्या मांजराला आला बघा वास. हे बघ कशी मस्त भाजी झाली, कशी मस्त तरीन तेन आली.
बातम्या पण कुठल्या
हे ना.
गँग आणि
मस्त शिजले. आता गॅस बंद करते. तुला नुसता रस्सा देऊ होय?
हा.
दहशत किती पसरवण्याचा प्रयत्न केला
बघा नेहाने आमच्या किती भाकर घेतली खायला.
आणि मग त्याच्यातनं सांगायचं की नाही नाही नाही, ते माझ्या जातीला बदनाम करण्यासाठी हिंदू
लहान लेकराने अर्धी भाकर घेतली. बस का?
हम्म.
ते त्यांच्या नावानेच लिहिते, आम्ही एका जातीचे असून पण आमच्या नावाने
बस बस, लय झालं.
अजून चुरे का थोडीशी भाकर?
नको.
लय भारी. आज भात बीत काय नाही बनवला. ते आहे ना सोल्याला.
मस्त झाली भाजी.
तरी कमी दिली.
अहो, तरीच नाही त्याच्यात.
कार्यक्रम तरी बघायचं.
पवार साहेबांना तेल नाही जास्त खाऊ वाटत.
या गरम गरम रस्सा प्यायला, किती बी रस्सा प्या दाबून.
बाजरीच्या भाकरी.
आ, लय जोरात.
मटण मच्छी बरोबर भाकरीच चांगल्या लागायच्या. तू भाकर घे ना अजून.
लय जोरात.
याच्यात उकट फुली काढून काही.
मी तर मीठ द्यायचं.
आता बरं टाकलं मीठ तुम्हाला. मीठ आणू का अजून मग?
मला असं भूक पण लागत नाही, पोटच
आणायचं का मीठ?
घेऊन बस, लागेल तुला.
मला नाही लागत मीठ, तुम्हालाच लागत.
आ, लय जोरात. घ्या गरम गरम मस्त मज्जा.
जा. आज तिघच आम्ही जेवायला. दादा साहेब आणि ईशा गेलेत लग्नाला.
किती वेळा सांगितलं खा.
हा, सुनबाई दादा साहेब. काढा घेऊन या.
नको थोडंसं वाटणार.
मस्त असं गचा गचा खाजा जावा. लहान लेकराने खाऊ का नको, खाऊ का नको करती.
म्हणून असं होतं.
हम्म?
मला नुसतं भूक लागते.
हम्म?
रात्रभर मला झोप नाही. नुसतं कंबर दुखत होतं.
तर दवाखान्यात जा म्हणलं ती बाटल आणावं तिला अजून एक. आणि दवा कसं रेग्युलर खायचा असतोय.
मग रेग्युलर प्यायची होती.
असं नसतंय की जेव्हा भाकरी भाकरी भाजीवणी नसतंय की
तर सभ्य पप्पाला दोनदा म्हणलं होतं मी.
रेग्युलर आणावं लागतो.
नाही, ते तेव्हापासून नाही. डेली नियमाने प्यायचा असतो.
मग
जेवण झालं तू 2 दिवस पित नव्हती, जास्त पित तसं नाही, 2 चमच डेली.
संप असं संपला.
सकाळ संध्याकाळ प्यायचा असतो ते दवा.
झालं टाक मध्ये.
त्याला कुठला टाका बरं उलसा?
ते खिडकी कुठं लावलं ते?
दरवाजा बंद केला असेल.
भाकरी बी लय पातळ केल्यात म्या.
तिथून आलं तिथून. इथून आलं असेल.
इकडून आलाय बाथरूम मधून. त्याला बी भूक आवडत नाही, भूक लागली की नुसतं ओरडतो. भाजी देऊ का?
खाली नको टाकू, खाली रस्सा टाक.
पुढे घ्या ना ताट.
घ्या ना पुढं अजून. कल्याणमधून पण डायरेक्ट माजलगाव आली. कल्याणमधून पण माजलगाव आली डायरेक्ट.
बरं झालं.
ते माजलगाव आहे ना, याच्यामध्ये तिची नाही कल्याण म्हणून तुझी ठाणे मिळते, दोन तीन गाड्या आहेत त्या. माजलगाव म्हणजे आपल्या गावातून जाते मध्ये बाबा. एक मिरची म्हणून जाते, एक सुरू जाते.